आमच्या लोकांचे जर हे बलिदान घ्यायचे असतील तर खुशाल घेऊ द्या, हरकत नाही. पण आम्ही कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट घेणार नाही किंवा माघार घेणार नाही.
हं, घेणार. हं.
एवढं संवैधानिक मार्गानं आमचं उपोषण चालू असताना या सरकारला जर काही कोणी भेटायला यायचे, जर काही समजा कोणी मंत्री काही म्हणजे काळजी नसेल, चिंता नसेल ह्या जनतेची, यांना याच्यापेक्षा चिंता गुन्हेगाराला कसं वाचविता येईल याची जास्त चिंता लागली.
हं. हं.
त्याच्या कोट्यातून नका देऊ बाबा, ते आपलेच लेकरात.
हो.
हा, पण आमचं आम्हाला ते हक्काचं आहे ते जे त्याला काय झालं.
खरं आहे. जे हक्काचं आहे ते दिलं पाहिजे. बरोबर आहे, खरं आहे.
मी गेलो तर गेलो, पण उभे लेकराचं हित व्हावं अशी अपेक्षेनं बसलो.
हां. बरोबर आहे.
आपल्या लेकराचं होईल, समाजाच्या लेकराचं होईल.
कुठून आले बाबा?
आणि नांदेड जिल्हा, लोहा तालुका, लोहा लोहा
नांदेड जिल्हा, लोहा. बरं, काय नाव तुमचं?
भगवान माणिकराव शेंडगे.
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 बरं बरं बरं. किती वय आहे तुमचं?
त्र्याहत्तर.
त्र्याहत्तर वर्ष वय. तरी या वयामध्ये बसले तुम्ही उपोषणाला?
सरकारनं काहीतरी विचार करतील बाबा, बसलो समजा समाजाचं काही बरं बरं उगाच दुसरं काय आरक्षण नऊ मागण्या मागायला दादा, त्याच्यापैकी उगा चार पाच तरी मंजूर करून विनंती तरी करायला कोणी यायला पाहिजे.
हां. बरोबर आहे.
आता काय सरकार सगळं बदमाश बदमाश होऊन गेलं.
हं.
त्याला असल्या माणसाची त्याला सुद्धा गरज असायला पाहिजे साहेब.
बरोबर आहे.
आता हे माणूस काय पक्षपाती एका समाजाला घेऊन चालणार नाही, सगळ्या समाजासाठी.
हो.
बरं, मागण्यामध्ये साहजिकच आहे की सरकारलाच मागण्या मागायला लागतील, आपल्याला दुसरं कोण देणार?
हो. बरोबर आहे.
किती आता बेकारी वाढून गेली आता आमच्या समाजाची.
हं.
काहीतरी हॉटेल आता मग मला तीन लेकरं, तिन्हीला दोन दोन लेकरं, एका मुलीच्या नातू, एका नातीलाही दोन लेकरं झाले.
हं. म्हणजे नातो तुम्हाला. हं. बरं.
आता ते सगळे बेकारच.
हं.
त्या मुलीचे लेकरं मुंबईला आहेत, पोटभर
मुंबईला काय करतात पोरं मुलं?
मुंबईला. आता आता हे कंपनी आहे मध्ये गवंड्याच्या हाताखाली आहे.
हं, हं. कामगार म्हणून काम करतात.
हां, बारावी शिकून सगळं करून काय करणार?
हं. बरं. मग शेती तुम्हाला?
हा, शेती चार एकर शेती
शेती चार एकर, म्हणजे कोरडवाहू शेती.
कोरडवाहू
मग आता हे कुणबी कुणबी पर प्रमाणपत्र मिळाले तुम्हाला काय?
मिळाल्यावर मग तर बसवतच नव्हतं. मध्ये पोरं कशाला गवंड्याच्या हाताखाली राहतात, लहान लोक मोठी नोकरी चालतच आहे की.
नाही मिळाले तुम्हाला. बरोबर आहे. हं. मग आता तुमच्या मागण्यावरती तुम्ही ठाम आहेत या ठिकाणी.
त्याच्यासाठी आता वैतागून बसलो. आप मी गेलो तर गेलो, पण उभे लेकराचं हित व्हावं अशी अपेक्षेनं बसलो.
हां. बरोबर आहे.
आपल्या लेकराचं होईल, समाजाच्या लेकराचं होईल.
हं, खरं आहे.
आता बघा, हो का, आलेला अधिकारी इतर समाजाचा, मराठी समाजाचा अधिकारी आता त्या ट्रक ड्रायव्हर
हो. नाही. हो.
ख
अधिकृत काहीतरी लागलेली एस टीमध्ये असे क्लास फोरच्याच नोकरीचे जरी कुठं असले तरी
हां. हं. नाही, क्लास फोरचे बी मिळणं अवघड झाले ना आता.
अवघड झालं.
हो.
आता शिक्षण तर दुनियाचं.
हो.
आता एक आमचा भावाचा चुलत भावाचा मुलगा बारावीला त्र्याण्णव टक्के मार्क होते.
हं. हं.
त्र्याण्णव टक्के. मग वंजारी समाजाचे दोन सख्खे भाऊ होते त्याच्याबरोबर, त्याला सत्याऐंशी आणि एकाला पंच्याऐंशी शहाऐंशी काहीतरी समजा पॉईंट असे होते.
हं. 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 हं.
तर ते शासकीला लागून गेले,
कशाला लागले?
याला मेडिकलला लागले, मेडिकलला लागले.
मेडिकलला लागले?
त्र्याण्णव टक्के तर आम्हाला लागायला लागला लागला नाही.
बरं.
मग त्यानं ते बी एच एम एस केलं.
हं. तुमच्या नातवाने?
लय जिद्दी होता, त्र्याण्णव आणि काहीतरी पॉईंट होते.
हां.
आणि मग ते एम डी एम डी करून ते आता सोलापूरला मेडिकल कॉलेजचा प्राध्यापक, हे काय म्हणतात त्याला, प्रिन्सिपल पोस्टला त्या कॉलेजच्या.
बरं. हं, हं. प्रिन्सिपल. हं. मग आता शासनानं जे काही मागच्या वेळेस आता election च्या अगोदर दहा टक्के आरक्षण दिलं, मग त्या आरक्षणावरती तुम्ही समाधानी नाहीत का?
हो, पण त्याचे अध्यादेश काढलेच ना की दहा टक्के जरी काढलं तरी आमचे बकळ लागत आहे.
हां. हो, त्याचं हां, बरोबर आहे.
पण कुठे हे काढाले? आता शिंदेनं काही काही तेव्हा गेलते आम्ही त्या वाशीला, मुंबईला बी हो गेलतो तेव्हा त्यांना आश्वासन दिले की नाही, तितकेची तरी अंमलबजावणी कुठं आहे?
हां, मुंबईला गेलते तुम्ही? हां. हो.
आहे काय?
बरोबर आहे. नाही.
तेवढ्याची तरी करायला पाहिजे. त्यांना जेवढे शब्द दिले.
अंमलबजावणी बी आणि ज्या समजा ओबीसीला सुविधा आहेत त्या सुविधा तरी कुठे आहेत?
हां, बरं, ते ओबीसी गोपीनाथ मुंडेनं शरद पवारनं दिलेले आहे की ओबीसी अनधिकृत आहे.
हो. हो.
आता ते धुडकावून लावायले, कोर्ट यायचे, कचऱ्या यायच्या, सगळं यायचं.
हो.
आता ते आमचं आम्हाला जरी दिलं तरी खूप होतं आहे.
हं. बरोबर आहे.
त्याच्या कोट्यातून नका देऊ बाबा, ते आपलेच लेकरं आहेत.
हो.
हां, पण आमचं आम्हाला तरी हक्काचं आहे ते द्यायला काय हरकत.
खरं आहे. जे हक्काचं आहे ते दिलं पाहिजे. बरोबर आहे, खरं आहे.
फडणवीसानं हे एवढं करू नये खरं.
हं.
एवढं लोकांचा एवढ्या सराफ घेऊ नये एकच लेकराच्या.
हं.
मोदीला तर काय वस बुडाला, त्याला काय देणं घेणं नाही, त्यांना नाश करून करायचा आहे.
बरोबर आहे. हो.
कसलं ते फडणवीस धरलं सगळं
मग आता जरांगे पाटलाच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभा आहेत तुम्ही आणि समाजाच्या पाठीशी सुद्धा तुम्ही एक वयोवृद्ध असून सुद्धा समाजासाठी तुम्ही लढताय आता.
ठामपणे एकदम. हो, आमचं मागं मोरी काय बी नाही, आमचं गेलं तर हरकत नाही.
हां.
आमची जिंदगी चार ताण इंजेक्शन देऊन मारलं तर आणि आमच्या लेकरायचं, समाजाच्या लेकरायचं बरं करायचं या अपेक्षेनं बसतो.
बरोबर आहे. हां. हं, हं. बरं. मग आता
मला बकळ विरोध झाला, लेकरा इथे फोन यायले
हां, मुलं मुलं उपोषणाला बसू नका म्हणत होते.
आताही फोन यायले, नका नाही आम्ही रोजगारी करून खाता आणि तुमची तब्येत कशाला खराब आता सुद्धा म्हणले
हां, हां. हां, हां. बरं. मग आता तुमच्या तुमच्या जिल्ह्यातले किती जण आहेत तुम्ही?
मी एकटाच आमच्या गावातून, पण हे नांदेडवाले
एकटेच. हं. तुम्ही नांदेडचे आहेत का?
हो, नायगाव तालुका.
हां, नायगाव तालुका. बरं. मग आता तुम्हाला त्रास होतोय काही?
त्याला असं चक्कर यायली डोळ्याला नव्हती, आता लगीला गेल्यानं गाडीला घेऊन
चक्कर यायला लागली? हां. हां. काय अंधाऱ्या वगैरे काय येतात का?
अंधारी नाही, तिथं चक्कर आल्या बसून इतकं
बरं. हां, काही दुसरा आजार आहे का तुम्हाला काही?
नाही.
काही बी पीची गोळी चालू आहे?
बीपीची होती, घेतलो नाही गेलो नाही.
गोळी घेतली का नाही तुम्ही? नाही घेतली नाही.
परवाच्या दिवशी शनिवारी घेतली सकाळी.
मग अजून तब्येत बिघडेल ना नाही गोळी घेतल्या? हां.
शनिवारी ते एकादस होती, नायलनचा एक पुडा खाऊन गोळी घेऊन अर्धी बाटली पिली गेलो साडेसातला.
हां. हां. बरं.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर गोळी घेतली नाही, पाणी नाही, थेंब नाही.
नाही काय
हं.
बरोबर.
त्याच्यासाठीच लावले वाटायला हे बीपी
हं, हं, हं. बरं, हे आरोग्य कर्मचारी काही काल परवा आज काही म्हणले नाही का तुम्हाला?
परवाच्या दिवशी तर माझ्याकडे कोणी चालत नव्हतं, पण काल तपासलं, काल काही म्हणाय नाही.
हां. तपासलं.
तर आज मग थोडी बीपी वाढल्यासारखं वाटायला म्हणजे हे सुट्टी
हां. हं. बी पी वाढली.
लो लो झाली.
लो झाला तुमचा बी पी. आणि तुमचा, तुम्हाला काही समस्या आहे का सध्या?
काय म्हणजे
मला समस्या काही नाही सध्या, अशक्तपणा भरपूर,
हं, हं. हा, मग अशक्तपणा येणारच उपोषणा म्हणल्यावर. हं.
प्रश्नच नाही.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव संभाजी ढगे, राहणार वजीरगावचा आहे मी.
ढगे. वजीरगाव.
हा, नायगाव तालुका, नांदेड जिल्हा.
हं. हं, हं, हं.
आमचं म्हणणं हेच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान जे दिले त्या संविधानाच्या स्वतंत्र नियम पाळून आमचं हे उपोषणाचं आंदोलन चालू असताना असून
हं. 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 हं.
सरकार पुढं जे काही आमच्या मराठा प्रमुख मागणी मराठा आरक्षण आणि इतर काही नऊ दहा मागण्या आहेत हे घेऊ आम्ही मीडियाच्या माध्यमातून सरकारला, महाराष्ट्राला, सर्वांना सगळ्यांनाच माहीत आहे.
हं. हं.
समजा एवढं संवैधानिक मार्गानं आमचं उपोषण चालू असताना या सरकारला जर काही कोणी भेटायला यायचे, जर काही समजा कोणी मंत्री काही म्हणजे काळजी नसेल, चिंता नसेल ह्या जनतेची, यांना याच्यापेक्षा चिंता गुन्हेगाराला कसं वाचविता येईल याची जास्त चिंता लागली.
हं. हं. हं.
मग त्याच्यातच मग्न आहेत, इकडं कोणीच यायला तयार नाही. मग आमचं म्हणणं आहे की या जर त्यांना या चालू सरकारांना, फडणवीस सरकारांना जर आमचा आमच्या लोकांचे जर हे बलिदान घ्यायचे असतील तर खुशाल घेऊ द्या, हरकत नाही.
हं.
पण आम्ही कुठल्याही प्रकारचं ट्रीटमेंट घेणार नाही किंवा माघार घेणार नाही.
हं. घेणार नाही. हं.
आणि आमचं म्हणणं हेच आहे की होता होईल तेवढं त्यांनी प्रयत्न करावा.
हं.
पण आता इतक्यांशी मर्जी त्यांनी सत्ताधारी असल्यामुळं त्यांच्याकडंच आहे, काय करावं हे त्यांच्या हातामध्ये आहे, एवढंच म्हणणं आहे.
बरोबर आहे. हं, हं.
आता बघा तिथं पलंग नाहीत, काय नाहीत लोक. आणि हां
म्हणजे जिल्हा रुग्णालयात, शासकीय रुग्णालयात नेली. खाली.
नाही, मला काय म्हणायचं आहे,
हां.
तांबडला नेले आणि त्याला ते भैरं टाकून ते इलाज नाही, काहीच नाही.
हं.
त्याच्यासाठी तर लोक येतात जोर केला,
मग ती तर खूप माझी विटंबना झाली भुईला टाकायचं म्हणल्यानंतर.
भैरा टाकून त्याला काही दवा खवाच नाही म्हणा.
बर.
त्याच्यासाठी आता एक दोन नेऊ लागलेले, नेऊ दिले नाहीत लोक, विरोध
हां.
हॅलो सर,
केला.
हां.
मला काय म्हणायचं आहे, तुमच्या माध्यमातून एक सरकारला कळवायचं आहे की हे सरकारचे जे कोणी समजा हे वैद्यकीय अधिकारी या ठिकाणी या लागले तपासायला, त्यांचं काम काय होय?
हं.
बी पी, शुगर, लघवी, रक्त, खोके हे तपासणे आणि त्यांच्या सरकारला सरकारला हे रिपोर्ट देणे.
तपासणी. हं. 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 बरोबर आहे.
आणि ते रिपोर्ट देत असताना इथलच्याही आमच्या काही प्रमुख त्या आंदोलनकर्त्याला त्या रिपोर्टची एक प्रत द्यावी, म्हणजे नेमकं त्यांनी रिपोर्ट काय दिला हे त्यांचं हे काम एवढं आहे.
हं. बरोबर. हां. खरं आहे.
पण आमचं ठाम म्हणणं आहे की यांनी कोणतं ओ आर एस देणं, हे हे होऊ नये, अशक्तपणा येऊ नये किंवा उचलून गाडीमध्ये नेऊन त्याला ट्रीटमेंट देणं, असं करणं म्हणजे
हं. हं.
हे आमच्या आंदोलनामधले, इथले उपोषण आंदोलनामधले माणसं कमी करणं होय.
हं.
कमी करणं म्हणजे सर इथल्या माणसावरच्यावर कमी होऊ लागलं म्हणजे सरकारच्या आंदोलनावर ह्या दुर्लक्ष करणं होय आणि टाळाटाळ करणे करणं होय.
आंदोलन मोडीत काढणं. हां, हां.